सावंतवाडी बेळगाव महामार्गालगत माडखोल पेट्रोल पंपाजवळ गायींची वाहतूक करणारा टेम्पो काही जागरूक नागरिकांना दिसण्यात आला. अधिक चौकशी केली असता त्यात गायी होत्या. यावेळी पोलिसांना बोलावून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात आली. पाहुयात.
मी काय हत- हत्यारे नाही, समजलं
एक रुपये घेतलो का?
नाही, आम्ही गोशाळा जेव्हा देतो तेव्हा तुम्हाला दाखवतो बाकी आम्ही दाखवतो.
ना? हा, तुम्ही गाडी घ्या. समजलं? त्याला कमीत कमी दंड लागेल त्या बिचाऱ्याला, एवढंच मात्र तुम्ही तुमच्या तुमच्या ह्याने करा, जास्त कलम लावू नका प्लीज.
मी त्यांना हे बघा, त्यांनी फक्त वाहतूक केली आहे आणि व्यवस्थित सोय केली नाही, बस तेवढंच कलम
कसवणार साहेब माहिती आहे. हा, समजलं? जाऊन दे,
अतिशय चांगले गाई
लावणार आम्ही.
पर्याय काही नाही.
बाकी काही बाकीचे दुसरे कलम लावणार नाहीत.
परत त्या अवस्थेत
तो कटिंगला घेऊन जात नव्हता, त्या कलम लावायची गरजच नाहीये.
नाही, कटिंगला नाही, शेतकऱ्याला शेतकऱ्याला दिलेले.
जे आणि फक्त त्याने त्याने वाहतूकचे परवाने ठेवले, मेडिकल सर्टिफिकेट ठेवलं नाही, बस.
जा बाळा, काय गेलो तो, जा गाडी ड्रायव्हर गाडीत बस, जा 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 चल, चल, जा जा, चला चला.
आमच्या अडचणी ते ते असतं तर आम्ही तिथं थांबवलं असतं.
रोहित, पत्र घेतल्याशिवाय गाई हलवू नको हा.
हा, पैसे नाही, गाडी जाऊन दे, आम्ही पोलीस स्टेशनला जाऊया ना.
एक तुम्ही अडवले, कोणाचं तरी पत्र घे,
हा, कांड्या नाही, मग नंतर घेऊया, घेणार आणणार तो साहेब, गाडी जमा करणार काय
गोरक्षकांचा घे किंवा पोलिसांचा तरी घे, बरोबर हो. अरे पण त्याचा मेडिकल करा ना. ए रोहित, ए रोहित, आज सुव्यवस्था जातात त्याचे वय ते माका मिळू.
घेऊया रे. फोटो फोटो काढून ठेव नाही, फोटो काढ मरे गाईंचो,
फोटो मार रे, मारा पहिले, मागे पुढे मार, समोर चारही दिशेन
गाईंचो फोटो काढ नाही लोकेशनचो.
मार. वासराचो
फोटो मार, फोटो मार
यांका स्वतः आमका केशी करू घेणार नाही तर आम्ही काय नवे नाव कायदे
साहेब, लवकर घेऊन जावा गाडी.
नाही, बसणार आता.
ए शाना बस, ए नाही रे, नाही रे, थांब जरा. तू बस, तू बस, गाडीत बस, गाडीत बस, गाडीत.
तरुण पिढी बिघडली. ड्रग्स.